त्यावेळी एका कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यांचं नाव घेतलं की सुनंदा, त्यावेळी मला कळलं की ह्या आक्काताई म्हणतो आपण, पण ह्या माईचं नाव सुनंदा आहे. त्यावेळी मला ते नाव समजलं. लहानाचे मोठे झालो, आम्ही त्यांच्यात खूप वावरलो. आमच्या या समाजात पहिल्या चारच टेव्या होत्या. आम्ही लहान होतो. एक गुरुजींच्यात होती, एक मुकिंदाबांच्यात होती आणि एक बापूंच्यात होती. आम्ही TV बघायच्या वेळेस जायचो ना, लहान होतो त्यावेळी आम्हाला समजायचं की कसं असतं, दुसऱ्याच्या घरात गेल्यानंतर माणूस कसा असतो. गेल्यानंतर स्वतःच्या मुलाला जरी त्यांनी खाऊ दिला तरी आम्हाला बसून त्या खाऊ द्यायच्या. कारण का हो? त्यांचा स्वभावच हा प्रेमळ होता. स्वभाव हा प्रेमळ होता. कधी त्या आम्हाला कोणत्या गोष्टीसाठी असं त्यांनी आडेतुरे नाही केलं, कधी आमच्या मुलांच्यावर ते ओरडल्या नाहीत किंवा असं कधी समाजात कुठलं कृत्य केलंय, कुणाशी भांडण केलंय, असं तर ते कधीच नाही. एवढा त्यांचा प्रेमळ स्वभाव होता. आज एवढं वाईट वाटलं, कारण अचानक जर 6 दिवसात एखादा माणूस संपतोय तर माणसाचं मोल गेल्यानंतर किती आहे ते आज समजतंय. आज ही व्यक्ती आज आपल्यात नाहीये. प्रत्येकाला तळमळ झाली, प्रत्येक जण आज उपस्थित झाला. खरंच माणसाचं महत्व कसाही असो, पैसेवान असो किंवा गरीब असो, तो अगदी रोगी असो, कुणी असो, पण माणसाचं महत्व काय आहे हे आज आपल्याला खरंच समजतंय. कारण त्या प्रित्यर्थ जे आत्मीयता आहे, जे प्रेम आहे, ते आज तुम्हाला बघून खरंच खूप वाटतंय की कारण ही व्यक्ती कशी असेल. 6 दिवस झाले, आज 6वा 7वा दिवस आहे. जाताना मी आंघोळ करत होतो. आंघोळ करत असताना माझा मुलगा बाहेर खेळत होता. माझ्या मुलाबरोबरच त्यांची नात श्रेया शाळेला होती तारळ्याला. रोज जाताना त्या सोबत घालवायचा. त्या दिवशी सुद्धा जाताना बापूंसोबत त्या सरळ माझ्या मुलाला म्हणल्या की सिद्धांत, मी आता निघाले सातारा, मी माघारी येणार आहे, जरा बीपी चेक करून येते, एवढंच बोलल्या. हसत हसत गेल्या. कधी त्यांना आवडायचं नाही कुठं निघालंय म्हणून. ते म्हणायच्या मी माघारी येते. रोज जाताना, रोज जाताना जरी दारावर गेलं तरी आम्हाला हाक मारायचा. आम्ही तसंच म्हणायचो. आणि ज्या दिवशी आम्ही बापूंना विचारलं की बापू, माईची तब्येत कशी आहे, बापू म्हणले ऑपरेशन केलंय, ऍडमिट आहेत, हाय व्यवस्थित, तिला डिस्चार्ज द्यायचा आहे. आम्ही रोज विचारायचो बापू, आम्हाला अजिबात बापूंनी सांगितलं नाही का, तर ठीक आहे, त्यांना वाटत होतं की आपला माणूस चांगला आहे, आपला माणूस परत येईल. पण आपल्याला माहितच असतो की परमेश्वराला हा माणूस कधी आवडलाय. आज आपल्यातून तो माणूस हिरावून घेतलाय. खरंच आईची माया काय असते ना, हे त्यावेळेसच समजतं ज्यावेळी ते आपल्यातून निघून जाते. घराला घरपण असतं ज्यावेळी घरात एखादी स्त्री असते. आणि खरंच ही स्त्री अशी आहे, हिनं स्वतःचा संसार घडवला, स्वतःच्या दिरांचा संसार घडवला, सगळं कुटुंब सोबत ठेवलं आणि आपल्या पतीसोबत आपली मुलंही घडवली. आज दोन्ही मुलं वेल एज्युकेटेड आहेत.
त्यासाठी लागते ती आई, तो वडील. आज खरंच चांगल्या संस्कारात ती मुलं घडलेली आहेत. त्या आईनं जे आज जे कमवलं, आतापर्यंत जेवढं कमवलं, ते हा सगळा एवढा महासागर बघूनच वाटतं की खरंच या माऊलीनं खूप कमवलं. म्हणून त्या आईसाठी खरंच जे वाटेल ते कधी पण करावं, मग ती कशीही असो, पण आईसाठी माणसानं 100% जगावं, तिला जगावं, तिला जगून द्यावं, तिला हवं ते करावं. कारण माणसाचा जन्म हा क्षुल्लक आहे हो, हे वय सुद्धा नाही. माझी आजी एवढी अजून थकली, माझी आजी एवढी अजून थकली, तरी पण वाटतं की तिला काहीतरी करावं, पण यांचं हे वय नव्हतं. आणि ह्या अशीच माऊली आज आपल्यातून गेली. खरंच मलाही खूप दुःख वाटतंय. मी माझ्या सिद्धार्थ मित्रमंडळ ढोरोशी, माझे अध्यक्ष, त्याचबरोबर मी माझे भंडारे कांबळे आणि लादे कुटुंबियांच्या वतीनं मी माझ्या ढोरोशी गावातर्फे यांना मी आदरांजली वाहतो आणि दोन शब्द थांबतो.
बोला, पाहुण्यांच्या पैकी ज्यांना बोलायचं असेल त्यांनी व्यक्त व्हा. तर जागे अभावी तिथं उभं राहून बोलला तरी चालेल.
तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम जय भीम. आज या ठिकाणी आपण सारेजण जमलो जे आहोत, माझ्या नात्याने लागणारे चुलती, त्यांना मी माई म्हणतो. माईंचा कालकथित माईंचा जलदान विधीचा कार्यक्रम आहे. सोमवारी कळालं माई उपचारादरम्यान गेल्या. थोडासा जेवणाला उशीर झाला होता, ताट वाढून ठेवलं होतं. अहो जेवायला बसा, जेवायला बसा सांगत होती पत्नी माझी. आणि तितक्यात फोन आला, फोनवर कळालं. बायकोला म्हणलं ताट तसंच बाजूला ठेवलं. आणि माईंचा चेहरा सतत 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 डोळ्यासमोर तरळत राहिला. आणि या माऊलीनी मायाच लावली होती तशी. या माऊलीने इतकी माया लावली होती की भाकरीचा घास तुटलाच नसता, तो घासातनं खाली गेलाच नसता. खरं तर मला येण्याची खूप ओढ होती, अंतिम दर्शन घेण्याची, पण माझ्या डोळ्याच्या विकारामुळे मला ते शक्य नव्हतं आणि त्यावेळेत मी पोचू पण शकत नव्हतो. 4:30 3:45 वाजता कळालं होतं मला. पण अंतर्मनातून मी माईचं दर्शन घेत होतो, कारण की माईचा चेहराच हटत नव्हता डोळ्यासमोर. मी मुंबईचा आहे, नात्याने माई मला चुलती लागते. आपल्याकडं घाटावर चुलतीला अनेक शब्दांनी बोलवलं जातं. कोण काकी म्हणतं, कोण जीजी म्हणतं, कोण नानी म्हणतं, पण या माऊलीच्या वाट्याला माय हा शब्द आला, माय. आणि खरोखर या शब्दाचं सार्थक ह्या आईने केलं.
आईचा समानार्थी शब्द आहे माय. आणि खरंच तिनं तेवढी ओढ आम्हा भावंडांना लावली. आम्ही आमच्यासारखाच अनेक जणांना अनुभव इथं असेल, ज्यांना बोलायला वाटत असेल पण बोलायला येत नसेल. पण खरंच आहे, आम्ही पाच भावंडांना आम्ही कधी उन्हाळ्यात गावाकडे आलो ना की माईकडं पाराकडनं वळलं की माईच्या चौकटीत आवाज दिला की माई त्या चौकटीतनं हसत मुखानं बाहेर येणार, कसं आहेस बरं आहेस, आणि मागोमाग लगेच घरात येणार आणि चौकट आमच्या ओटीवर बसणार. 10 मिनिटं 15 मिनिटं काहीतरी चौकशी करणार, घरातल्या सगळ्यांची चौकशी करणार. माय म्हणणार कशी आहे ती सगळी बापू, ही कशी आहे ती सगळी, बरी आहेत का? आणि नंतर जाताना म्हणणार ये घरी येऊन जा. मायकडे गेलं का नाही गप्पा गोष्टीचा करता करता नकळत न विचारता चहाचा पेला हातात येणार. माय कशाला चहा, अरे असू दे, जास्त पिलास तर काय होते, नंतर घरी पिऊ नकोस. दुपारच्या उन्हात गेलं माई लिंबूचं सरबत आणून देणार. माईने आंबोळ्या खायला घातल्या, माईने पोळ्या खायला घातल्या. काल परवा झाले घटना आणि माझ्या मोठ्या बहिणीला फोन केला, ती म्हणायला लागली मला यात्रेचं आठवतंय पप्पू.
कार्यक्रमात आहे.
माय वडून वडून बांगड्या भरायला नेत होती. माय घरी बोलवायची बांगडीवालीला वडून वडून. आम्ही काय दरवर्षी यात्रेला यायचो नाही, कधी कधी यायचो. वडून वडून माय बोलवती यात्रेला. आल्याच्या नंतर आणि यात्रेतच तिच्यावर काळानं घाला घातला. ही अशी आमची प्रेमळ माय. खरंच आई धन्य माऊली आहे, धन्य माऊली. आणि यासाठी म्हणतो आणि धाडसी माऊली आहे. असंच गप्पा मारताना खरं तर स्त्रीचा जन्म हा तीनदा होत असतो. एकदा ती जन्म घेते तेव्हा, एकदा लग्न होतं तेव्हा, आणि लग्न झाल्यानंतर ती ज्यावेळेस नांदायला येते त्या घरात ती सगळ्यांना आपलंसं करून घेते.
कार्यक्रमात आहे, नंतर करतो फोन.
यातली ही माऊली होती. या माऊलीला जन्म देणारी माऊली पण धन्य आहे. आणि खरंच ही माऊली भाग्यवान आहे. यासाठी पती मिलिटरीत देशाची सेवा करत असताना आत्तासारखं नाही, त्यावेळेस पत्राचा व्यवहार व्हायचा, कधीतरी पत्र यायची, कधीतरी नवऱ्याची खुशाली कळायची. पण धाडसानं कुटुंब चालवलं आणि घरी आल्याच्या नंतर पप्पा आपल्या मुलांना संस्कार देतात, दमदाटी करतात, काय करतात, पण या दोन्हींचा रोल माईने एकटीनंच सांभाळला आहे. घरातली सगळी कामं पण करण्याचा रोल माईनेच सांभाळला आहे आणि मुलांना संस्कार देण्याचा पण रोल माईनेच सांभाळला आहे. आज बघा पुत्राला अंतिम दर्शन झालं नाही, कारण देशसेवेमध्ये तो व्यस्त होता. राजौरीसारख्या अतिशय आतंकवाद्यांचा सुळसुळाट असणाऱ्या भागात आमचा राजू सेवा देतोय. एकदा थंडीत राजूचा फोन आला होता, डिसेंबर महिन्यात आम्ही बिछाण्यात बिंदास्त झोपतो पांघरून घेऊन सकाळचं. राजूला म्हणलं, राजू थंडी आहे का रे तिथे? राजू म्हणला, गुडघाभर बर्फात उभा आहे दादा. लय मनाला वाईट वाटलं, पण छातीवर दगड ठेवून असल्या माऊली आहेत या देशात, म्हणून ही मुलं देशाच्या सीमेवर सेवा देत आहेत. पतीनी सेवा देऊन आले आणि मायला एकदा असाच प्रसंग विचारला. आमचे बापू मिलिटरी असताना छोटासा अपघात झाला. रायफलच्या पुढे असणारी चौक चाकू त्यांच्या पोटात घुसला. शेवटी शस्त्रक्रिया करावी लागली. त्या धाडसाच्या त्या काळात माईनी धाडसानी स्वतःला धैर्याने सांभाळून घेतलं. लहान लहान लेकरं होती, माय म्हणते रोज पत्र यायचं, रोज पत्र यायचं आणि फक्त खुशाली काढायची, फोनवर बोलता येत नव्हतं. इतकी धाडसी माऊली होती, पण स्वतःच्या आजारपणात कशी खचली काहीच कळाय मार्ग नाही. खरं तर मुलांना चांगले संस्कार दिले या माऊलीनी. खूप कमी वयात गेली, पण जाता जाता खूप चांगलं करून गेली. दुसरा मुलगा पोलीसमध्ये आहे. आत्ताच्या आधुनिक जगामध्ये खरं तर सरकारी नोकरी मिळणं फार कठीण आहे, पण दुसऱ्या मुलांनी स्वतःच्या हिमतीवर नोकरी मिळवली. मी अजून पण पोलीस वसाहतीत राहतो मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादामुळे. मला बऱ्याच गोष्टी माहीत आहेत तिथल्या, पण या मुलाला पोलीस स्टेशन मिळू शकतं, अनेक चांगले वरच्या कमाईचे ठिकाण मिळू शकतात, पण या पोरांनी पण संस्कार आहेत त्याच्यावर तसे चांगले, म्हणून स्वतःचा छंद जोपासण्यासाठी QRTमध्ये काम करतो आणि राहिलेल्या वेळामध्ये खेळामध्ये त्याचं लक्ष केंद्रित आहे किंवा आणखीन पुढे जाण्यासाठी तो प्रयत्न करत आहे. असे चांगले निर्व्यसनी असणारे आणि चांगलं वळण लावलेली ही आमची माय आहे. आणि खरंच या माऊलीला माझे कोटी कोटी प्रणाम. आणि माझे मित्रमंडळी यांच्याकडून कोटी कोटी प्रणाम, कारण की माझ्या मित्रमंडळींची या माऊलींनी माझ्या लग्नाच्या वेळेस सेवा केली होती. हे मी बघून हे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
बोलते का कोण? बोला बोला, कोण ज्यांना व्यक्त व्हायचं असेल त्यांनी व्हा व्यक्त.
पुढे जाऊ, पुढे जाऊ ते.
इथं आहे बघा, खाली फुलं आहे, फुलंच आहे का?
जगाला शांतीचा संदेश देणारे करुणासागर तथागत भगवान बुद्ध आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य जननी माता जिजाऊ, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षणाची जननी माता सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि या देशाची अखंडता व ऐक्य अबाधित ठेवण्यासाठी या देशाचा कारभार लोकशाही पद्धतीने चालावा, सर्वांना समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय मिळवून देण्यासाठी अमूल्य अशी घटना प्रदान करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पिता रामजी बाबा, माता भीमाई, माता रमाई या सर्व विभूतींच्या प्रतिमांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष भंडारी गुरुजी, त्याच पद्धतीनं आता सर्वांची काही नावं घेत नाही मी, पण त्यातून काही आलेले ओळखीचे गुजर, बौद्धाचार्य गुजर आहेत, अजित न्यायहित आहेत किंवा इतर काही मंडळी आलेले आहेत, पण आता मी काही सर्वांचीच नावं घेत नाही, तर त्याबद्दल मला क्षमा करा. तर आता आज आपण सर्वजण दुःखी अंतःकरणाने जमलेला आहात, त्याबद्दल मी सर्वांना माझा सविनय जय भीम. आता जीवन आणि मरण, जीवन आणि मरण हे अटळ आहे, हे कुणालाही चुकवता येत नाही. परंतु ज्या पद्धतीनं माझ्या अक्काताईला मरण आलं, हे तिला यायला नको होतं. अतिशय म्हणजे अतिशय दुःख वाटतंय की ज्या पद्धतीनं तिचे वडील, माझे भाऊ, माझे तात्या ज्या पद्धतीनं गेले, त्याच पद्धतीनं सुनंदाचा देह गेला. ती मला वारंवार माझ्या समोर दिसते. माझे वडील अण्णा, माझ्या वडिलांना आम्ही सगळेजण अण्णा म्हणायचो. तर ज्यावेळी अण्णा माच्यावर बसायचे त्यावेळी सगळी चाळी पोरं अण्णाच्या त्या भाडामध्ये बसलेले असायचे. कांगारूचं पिल्लूकच तिच्या त्या पोटात बसलेलं असतं, अशी त्या भाडात ती मुलं बसायची, तोंड फक्त वर दाखवायची सर्वांना. असं माझ्या आई बापानी त्या मुलांच्यावर लहानपणी लक्ष ठेवलं आणि आम्ही सगळेजण त्या मुलांच्यावर एवढा जीव लावायचो की विचारायला नको असा.
परंतु आता मोठी झाली, त्याची लग्न झाली, सगळं काही झालं, नांदायला गेल्या, चांगलं झालं, परमेश्वरानं आनंद वाटला आम्हाला. परंतु त्या आनंदात जसं मिठाचा खडा पडावा त्या पद्धतीनं आज आपल्याला सुनंदाला आपल्यातून परमेश्वरानं नेलेले आहे. परंतु एक लक्षात ठेवा की माणूस म्हणजे डॉक्टरकी केली की डॉक्टर बनतो, वकिली केली वकील बनतो, शाळा मास्तरचं D.Ed B.Ed केलं की शाळा मास्तर बनतो, ड्रायव्हर की केली की ड्रायव्हर बनतो, वैमानिक केलं की वैमानिक बनतो. परंतु सगळ्यात अवघड काय असेल तर माणूस बनणं हे अवघड आहे. माणूस बनणं हे अवघड आहे. आणि हे ह्या माऊलीनं आपला पती मिलिटरीत असताना सुद्धा आज ते 2 महिन्याच्या सुट्टीवर येणार आणि त्यांनी 15 वर्षे देशाची सेवा केली आणि या माऊलीने 3 मुलांना ग्रॅज्युएशन केलं आणि ती तिन्ही मुलं चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं, चांगल्या प्रकारे जॉबला लागली, सर्व काही झालं. परंतु आज ती तिचं सुख हे मुलांच्याकडून मिळणारं सुख ती आज बघायला आपल्यात निघून गेलेली आहे. त्याचं फार वाईट वाटतंय. तेव्हा जगामध्ये असं काय आहे की लहानपणी आई सांभाळते, म्हातारपणी बायको सांभाळते आणि आई गेल्यानंतर आईची जागा कुठलीही बाई घेऊ शकत नाही आणि बायको गेल्यानंतर बायकोची जागा सुद्धा कुणीही घेऊ शकत नाही. आणि या दोन स्त्रियाशिवाय पुरुषाला कोणाचाही आधार नसतो. म्हणून त्या जगामध्ये जर सर्वश्रेष्ठ काय असेल तर सर्वश्रेष्ठ आई आहे. देवतेपेक्षा सुद्धा श्रेष्ठ आई ही आहे. आणि आई आहे तर सर्व काही आहे. एक परी वडील नसले तरी चालतील, पण आई जर गेली तर त्या मुलांचा एकदम बेशुद्ध पडतात मुलं. ती मुलं कशी जगतील किंवा काय होतील. आता ही मुलं मोठी आहेत, पण लहान लहान मुलांची जर असा प्रसंग एखाद्या वेळी आला, कुणाचा ऍक्सिडेंट झाला, काय झालं आणि त्यांची आई गेली तर किती वाईट वाटतं. तर त्याप्रमाणे या मातेविषयी भरपूर काही सांगायचं आहे, परंतु ही लहानपणापासूनच आमच्याजवळच असायची. हिचे आई वडील आपले रानावनात कामाधंद्याला असायचे आणि ती आमच्याजवळच असायची. तिन्ही पोरं आमच्याकडे असायची, चारही बी.
संगीता लहान होती. आता संगीता लहान होती त्यामुळे ती आपली असायची त्यांच्याकडे, पण ही तीन पोरं तर आमच्या वडिलांच्या जवळ माचीवर बसलेली कायमस्वरूपी असायची. आणि तसा जर विचार केला तर या जगामध्ये अशी माऊली निर्माण होणं फार कठीण आहे. जगात सगळेजण आहेत काय जगामध्ये, या धावत्या जगामध्ये माणूस माणसापासून दुरावत असताना मानवतेपासून कोसो मैल दूर जात आहे आणि एकमेकाविषयी जिव्हाळ्याचे उमाळे आणि माणुसकी हरवत चालला आहे. वेगळी वैभव प्राप्त करण्यासाठी प्रत्येक माणूस जीवाचा आटापिटा करीत असताना सर्रास दिसून येत आहे. आणि यासाठी बुद्धांचा मध्यम मार्ग हाच मानवाच्या प्रगतीचा राजमार्ग आहे. आणि त्यासाठी बुद्धांनी सांगितलेल्या प्रज्ञाशील आणि करुणा या प्रशिक्षित मार्गाचा अवलंब केल्यास प्रत्येक मानवाचे जीवन सुखी आणि समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, माझ्या गावच्या वतीनं, बौद्ध विकास मंडळ डेरवणच्या वतीनं या माऊलीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहून मी माझे मनोगत थांबवितो. जय भीम.